प्रभाग दहा मध्ये प्रशांत चव्हाण यांच्या प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस तापत असून प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार प्रशांत चव्हाण यांनी जोशात प्रचार मोहीम सुरू केली. उमेदवारी अर्ज दाखल होताच त्यांनी प्रभागातील सर्व भागात फिरून मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली. सर्वसाधारण पुरुष आरक्षण असलेल्या या प्रभागात प्रशांत चव्हाण यांचं नाव पहिल्यापासूनच चर्चेत आहे. प्रचाराला मतदारांकडून मिळालेला प्रतिसाद उत्साहवर्धक असल्याचं दिसून येत आहे. प्रशांत चव्हाण यांनी डोअर टू डोअर भेटीगाठी, छोटेखानी बैठका आणि युवकांशी थेट संवाद यावर विशेष भर दिला. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस नियोजन व अंमलबजावणी करण्याची क्षमता आपल्यात असल्याचं ते मतदारांशी बोलताना स्पष्ट करतात. प्रचारादरम्यान प्रशांत चव्हाण यांनी सांगितलं की प्रभाग क्रमांक दहाचा सर्वांगीण विकास हा माझ्या प्रचाराचा गाभा आहे. नागरिकांचा विश्वास जिंकण्यासाठी पारदर्शक कामकाज, सुशासन आणि प्रामाणिक प्रामाणिकता यावर भर देणार आहे. हा प्रभाग आदर्श प्रभाग बनवणं हेच माझं ध्येय असल्याचं सांगितलंय. स्थानिक नागरिकांकडून मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रशांत चव्हाण यांचा प्रचार अधिक वेग घेतोय. आगामी दिवसात त्यांची मोहीम आणखी जोमदार होणार आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग दहा मधील निवडणूक चुरशीची होणार हे निश्चित झालं आहे.